श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. त्यासाठी सर्व देवांची पूजा सकाळी करून घेतली. त्यानंतर तुम्ही पाहत आहात आपले नागनरसोबाची स्थापना मी स्वामी समर्थांच्या मूर्तीच्या वरती केली आहे, कारण की आपल्याला जागा नसल्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करावं लागत आहे. वरती लावला आहे त्यामुळे नागनरसोबाचा फोटो. त्यानंतर ही माझी उंबरठ्याची पूजा झाली सकाळी. त्यामध्ये मी स्वस्तिक काढले, धूपदीप लावला आहे आणि अक्षता वाहून फुलं वाहून पूजा अर्चा करून घेतली आहे. त्यानंतर ही तुळशी मातेची पूजा, तुळशी मातेलाही धूपदीप लावला आहे, अगरबत्ती वाहिली आहे. त्यानंतर हे महादेवांचं पूजेचं ताट केलं, त्यामध्ये अपराजिताचं फूल भेटलं मला, दही दूध तीळही भेटले आहेत, तीळ आणले आहेत आणि ही दिव्यांची स्थापना करायची आहे आपल्याला पूजेच्या अगोदर, त्यासाठी दिव्याची स्थापना केली. त्यानंतर तुम्ही पाहतात खूप छान प्रकारे मी पाट ठेवून रांगोळी काढली आहे आणि आता आपल्याला करायची आहे गणपती बाप्पांची पूजा, कारण कोणतेही आपल्याला जेव्हा पूजा करायची असेल तेव्हा आपल्याला गणपती बाप्पांची पूजा ही प्रथम करावी लागते. त्यामध्ये तुम्ही पाहतात माझ्याकडे मूर्ती नसल्यामुळे मी सुपारी घेतली आहे आणि गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक घातला आहे, त्यानंतर दुधाने अभिषेक घातला आहे. तर आता हे पाण्याने अभिषेक घातल्यानंतर मी आता गणपती बाप्पांची ही स्थापना करत आहे तांदूळ ठेवून. अशा प्रकारे गणपती बाप्पांची स्थापना झाली. त्यानंतर मी फुलं वाहिली आहे, गणपती बाप्पांना गंध धूपदीप लावून घेतला आहे. त्यानंतर आता आपल्याला करायचे आहे महादेवांचा अभिषेक. त्यासाठी मी एक तामान घेतला आहे, त्यात थोडंसं फुल अक्षता ठेवून महादेवांची स्थापना केली आहे. त्यानंतर आता आपल्याला करायचे आहे महादेवांचा अभिषेक. त्यासाठी मी पहिलं पाण्याने अभिषेक करत आहे. पाण्याने अभिषेक झाल्यानंतर आपल्याला दूध दही दुधाने पहिल्यांदा अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पाण्याने, त्यानंतर दह्याने अशा प्रकारे मी अभिषेक घालून घेतला आहे आणि खूप प्रसन्न वाटत होतं मला अभिषेक घालताना. तुम्ही पाहत आहात की खूप छान प्रकारे माझा अभिषेक चालू आहे. दुधाने अभिषेक झाला, आता मला करायचा आहे दह्याने अभिषेक. तर पाहत आहात तुम्ही अशा प्रकारे नक्की श्रावण महिन्यातला सोमवारी अभिषेक घालत जा महादेवांच्या पिंडीला. खूप प्रसन्न वाटतं आणि आपल्यालाही त्यांचा आशीर्वाद लाभतो. आपल्याकडून काहीतरी सेवा होते महादेवांची. घरातल्या घरात करत जा किंवा मंदिरात जाऊन तुम्ही अशा प्रकारे महादेवांना अभिषेक घालू शकता.
हे पाहता तुम्ही, अभिषेक पूर्ण झाला आहे फुलाने, त्यानंतर दह्याने, दुधाने, पाण्याने. हा शेवटी पाण्याने अभिषेक घालून घेतला महादेवांना आणि त्यानंतर आता आपल्याला महादेवांचा स्थापना करायची आहे. तामणामध्ये तीळ ठेवले आहे. त्यानंतर मी महादेवांची पिंड ठेवले आहे, त्यांना गंध लावून घेतला आहे आणि माझ्याकडे रुद्राक्षाची छोटीशी माळ होती, तर मी ती महादेवांच्या पिंडीवर ठेवली. त्यानंतर मी बेलपत्र वाहिले महादेवांना. त्याचबरोबर मला धोत्राही भेटलं, फूल नाही भेटलं, धोत्रा भेटला. त्याबरोबर मला अपराजितेचं फूल भेटलं. आज खूप प्रसन्न वाटलं की महादेवांना अर्पण करायला अपराजिताचं फूल भेटलं आहे. तर हे अपराजिताचं फूल. त्यानंतर मी व्हाईट फुलं, पांढरी फुलं आणली होती, जी की महादेवांना व्हायला. धोत्र्याचं फूल नाही भेटलं, त्यामुळे मी जी पांढरी फुलं भेटली ती घेतली आणि ती वाहिली महादेवांच्या पिंडीवर. त्यानंतर मी थोडंसं डेकोरेशन पण केले, तुम्ही पाहत आहात आता. खूप प्रसन्न वाटत होतं की मी महादेवांच्या पिंडीचा अशा प्रकारे अभिषेक घातला आहे. मनातल्या मनात प्रसन्न वाटतं आणि आपण काहीतरी देवांचं जे ऋण आहे ते चुकतं करू शकतो अशा प्रकारे. तर तुम्हीही नक्की करा. हे डेकोरेशन माझं पूर्ण झालं, प्रसन्न वाटत होतं त्या दिवशी सकाळी मला. ही माझी महादेवांना आपल्याला 3 मुठा व्हायच्या असतात किंवा 1 मूठ, तर मी 3 मूठ वाहिल्यात तिळाच्या. तुम्हीही नक्की करा अशा प्रकारे पूजा. ही माझी पहिली मूठ झाली. त्यानंतर ही आता आहे दुसरी मूठ. मूठ हातात घेतल्यानंतर थोडंसं पाणी मुठेवर ओतून मग तुम्ही ती वाहत जा. अंगठा वरती हवा जेव्हा तुम्ही तुमच्या मनातल्या इच्छा बोलताय तेव्हा. ही तिसरी मूठ माझी, तुम्ही पाहतच आहात. अशा प्रकारे माझ्या 3 मुठा महादेवांना तिळाच्या वाहून झाल्या. त्यानंतर अशा प्रकारे धूपदीप लावला आहे. डेकोरेशन खूप छान प्रकारे झालं आहे आणि आता मी करणार आहे महादेवांची आरती. खूप प्रसन्न वाटत आहे. तुम्हीही नक्की करत जा, जेणेकरून तुमचं मन दिवसभर प्रसन्न राहील आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. तर ही माझी आरती झाली. श्री स्वामी समर्थ सर्वांना.